कीर्तनाकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं. तसं सगळ्याला ज्ञात आहे, सगळ्याला माहित आहे, तरी कीर्तनकाराचं कर्तव्य म्हणून आज या ठिकाणी पाहायला गेलं तर आपली टाकळी खरंच भाग्यवान आहे बरं. कारण श्री संत आदमापूर निवासी जगाचं मालक पंढरीश पांडुरंग परमात्मा ज्यांच्या दर्शनाकरता आतुर आतुर होतो असे असणारे श्री संत बाळूमामा यांची असणारी पालखी 12 नंबर बग्गा आपल्या ठिकाणी टाकळी ग्रामस्थामध्ये, टाकळी गावामध्ये आलेला आहे. खरं पाहायला गेलं तुमचं अहो भाग्य, जन्मोजन्मीचं भाग्य तुमचं उदयाला आलं. आणि किती भाग्य का माहितीये का? कारण एक दिवस नाही, दोन दिवस नाही, आजचा कितवा दिवस आहे? इथं पालखी आहे, त्याला किती दिवस झाले? हा, 7 दिवस झाले बरं का. आणि बाळूमामांच्या मनात असल्याशिवाय इतके दिवस कुठेही थांबत नाही. आमच्या इकडे सुद्धा आम्हा लोकांनाही वाटतं की मामांचे बग्गे यावे, मामांची पालखी यावी आणि त्यांनी थांबावं, पण ते थांबत नाहीत. ते जगाच्या मालकाची म्हणजे बाळूमामाची इच्छा असावी लागते तेव्हा ती पालखी थांबते बाबा. आणि तुमच्या या रानामध्ये, तुमच्या या गावामध्ये 7 दिवस राहिली म्हणजे किती मोठं भाग्य. तुमच्या 7 जन्माचं पुण्य उदयाला आलं म्हणून 7 दिवस पालखी थांबली. म्हणून आनंद आहे की मामांसारख्या साधू संतांची पालखी आपल्या गावात येणं म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही बरं. म्हणून भाग्यवान तुमचं आमचं असणार या ठिकाणी भाग्य आहे. आणि खऱ्या अर्थाने आज म्हणता येईल, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली संत दर्शनी हा लाभन पद्मनाभ. पाठांतरातले दिसते तिकडे म्हणताय बरं आहे आपलं. पण कसं आहे माहिती का, आज जरा गारट्यानुसार आवाज कमीच निघणार आहे का नाही? मला पण तुमच्या भागात आल्यानंतर गार जास्त लागायला लागले. सांगायला गेलं तर मी काय लय लांबची नाही. तुमचं गाव काय, तुमच्या गावाचं नाव काय आहे? टाकळी. माझ्या पण गावाचं नाव टाकळीच आहे, पण मी तुमच्या गावची नाही. गावाचं नाव एकच आहे पण मी या गावची नाही. आमची तिकडली टेंभुर्णी माढा तालुक्यातली आमची टाकळी आणि तुमची इकडली टाकळी आपल्या देगलूर तालुक्यातली ना. हा, मग चांगली गोष्ट आहे की मामा आपल्या गावामध्ये आलेले आहेत आणि मामांची सेवा तुम्हाला आम्हाला करायला भेटते. म्हणून अंगामध्ये आता थंडी सगळ्यांची आहे माझ्या सकट, पण सुरुवात आपल्याला अशी करायची की मामांना सुद्धा वाटलं पाहिजे, बस कार्यक्रम केला तर टाकळी ग्रामस्थांनी, पालखी बसवली तर टाकळी ग्रामस्थांनी, आपण जायचं तर टाकळी ग्रामस्थामध्ये, असं मामांना वाटलं पाहिजे. म्हणून सगळ्यांनी जोरदार खणखणीत दणदणीत बाळूमामाच्या नावानं. अहो, एखादं म्हणते की फराळ खाल्ला का नाही? खरं सांगू, आमचं फराळ कीर्तन झाल्यावर आहे, तरी मी एवढं जोरदार ओरडते का म्हणते का नाही? तुम्ही पण जोरदार खणखणीत दणदणीत म्हणा ना, मामांपर्यंत आवाज गेला पाहिजे, गेला पाहिजे का नाही? आता काय करा, झोपल्या का काय इकडं?
तुमचा आवाज नाही आला, कीर्तन पुढे जायचं नाही. एवढ्या लांब न आल्यासारखं मला तुमच्याकडून आवाज काढून घ्यायचा आहे. पण जोरदार खणखणीत दणदणीत आवाज येणार का नाही? येणार का नाही? निमा सुद्धा येईना. तुम्ही म्हणताल महाराज म्हणतोय का कसं आहे ना, जरा जोरदार म्हणा, कारण वयानुसार मला ऐकायला कमी येतंय. माझ्यापर्यंत आवाज यावा असं जोरदार खणखणीत दणदणीत येणार का नाही आवाज? वा, असंच जोरदार आता खणखणीत दणदणीत सगळ्यांनी म्हणायचं balumamachya नावानं. थोडस थोडस कमी राहिलं, अजून जरा जोरदार खणखणीत. आणि खरं सांगू, मला इकडून अपेक्षा आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही काय साधे आहे का? हा? मग जरा जोरदार खणखणीत आवाज येऊ दे ना, जोरदार. तुमचा आवाज असा दणकून आला पाहिजे ना, ह्यांना कळलं पाहिजे आपल्या बाईचा आवाज फक्त घरात चालत, बाहेर सुद्धा खणक वाटलं पाहिजे ना. जोरदार खणखणीत दणदणीत झोप गेली पाहिजे आपली, थंडी गेली पाहिजे आणि मामा आपल्या कीर्तनात आले पाहिजेत. म्हणून balumamachya नावानं. आता जरासं गेले, थोडं अजून, थोडं बाकी, थोडं बाकी, अजून जोरदार खणखणीत दणदणीत जरा जोरदार होऊ द्या. एकादशीचं फराळ खाल्ल्यासारखं कीर्तन सुटेपर्यंत डबल फराळ खाऊ वाटायला, म्हणजे माझ्यासोबत बसल तेवढं. जोरदार म्हणून सगळ्याचा आवाज आलाच पाहिजे. तसं म्हाताऱ्या लोकांनी लय लोड घेऊ नका, तुम्ही लय ओरडायच्या भानगडीत पडला का, तुमच्या अजून पुढल्या वर्षी गरज आहे इथं पालखीला. पण जोरदार खणखणीत दणदणीत, तिकडं पाठीमागं बसलेले, अंधारात बसलेले तिकडं जरा जोरदार खणखणीत सगळ्यांनी जयघोष करायचाय. एवढ्या मोठ्याने जयघोष करायचा, एवढा जोरदार खणखणीत दणदणीत आवाज आपला आला पाहिजे, जेणेकरून ऐका मामांचे सोहळे जागोजागी चालू आहेत, मामांचा कार्यक्रम जागोजागी चालू आहे, मामांचा जयघोष जागोजागी चालू आहे. पण विश्वाच्या मालकानं आदमापूर निवासी balumamaनं विचार केला पाहिजे, माझं नाव तर सगळेच घेतात, पण टाकळी की बात कुछ अलग है रे बाबा, असं मामाला वाटलं पाहिजे. टाकळीचा नाद करून जमत नाही. काय उत्साह आहे, काय आनंद आहे, काय प्रेम आहे, किती मोठ्याने जयघोष आहे असं मामांना वाटलं पाहिजे. आणि आदमापूर सोडून, सारं विश्व सोडून मामांनी आपल्या टाकळीमध्ये आलं पाहिजे. आलं पाहिजे का नाही? आलं पाहिजे का नाही? अरे येऊ दे ना आवाज, आलं पाहिजे का नाही? म्हणून सगळ्यांनी जोरदार खणखणीत दणदणीत balumamachya नावानं, balumamachya नावानं, टाकळीच्या नावानं. आता टाकळीच्या नावानं पण तुम्हाला खरं सांगू, पहिला महाराज मी असेल ज्याने तुमच्या गावाचं सुद्धा चांगलं केलं. है का नाही? तुम्ही म्हणताल महाराज काय आहो, मामाच्या नावानं चांगलं असतं, गावाच्या नावानं कुठं असतंय? ज्या गावामध्ये 7 दिवस माझ्या बाळूमामाची पालखी राहत असेल, 12 नंबरची पालखी राहत असेल, मग विचार करा त्या गावाच्या नावानं चांगभलं का म्हणून इकडे, का म्हणून? भाग्यवान गाव आहे म्हणून. म्हणून मी का म्हणून घेतलं माहिती का? असं किती मंत्रमुग्ध आहे बघावं म्हणलं, लय मंत्रमुग्ध होऊन कीर्तन ऐकताय, असं शेवटपर्यंत असं द्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या ठिकाणी श्री संत बाळूमामा यांची असणारी पालखी 12 नंबर पालखी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरं पाहायला गेलं मामांची सेवा करणं म्हणजे एवढी साधी सोपी गोष्ट नाही बरं का. जन्मोजन्मीचं पुण्य लागतं तेव्हा मामांची सेवा घडते. पण आपल्या मामांच्या असणारे संपूर्ण सेवेकरी, त्या सेवेकऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फार सुंदर असं आणि सुंदर असं नियोजनामध्ये, सुंदर अशा वातावरणामध्ये आजचे कीर्तन सेवा आपलं पार पडतंय. आणि खरं म्हणजे विशेष आभार ज्यांचे मानावेसे वाटतात ते या पालखी आपल्या 12 नंबर पालखी क्रमांकाचे असणारे आपले असणारे कारभारी आप्पा, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. यशवंत भाऊ सुरनर त्यांच्यासाठी, भाऊंसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या. खरं पाहायला गेलं तर त्यांचाच आग्रह बरं का. कारण इथल्या ग्रामस्थ म्हणले ताई या, बाबा म्हणले एवढ्या लांब जमायचं नाही, आम्हाला दुसऱ्या दिवशी 2 कार्यक्रम आहे, इथून तिकडे जाऊन ते कार्यक्रम करणं आम्हाला शक्य व्हायचं नाही. मध्ये कारभाऱ्यांनी सांगितलं नाही नाही तुमचंही राहू दे यांचंही राहू दे, माझा ऐका, मी कारभारी म्हणून तरी माझा ऐका की तुम्हाला यावंच लागते. म्हणून खरं तर विशेष करून त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी येण्याचा योग. कारण बाबांनी सांगितलं, माझे बाबा म्हणतात कुणाचंही नाकारता येतं पण मामाच्या सेवेकऱ्याचं नाकारता येत नाही. कारण जी व्यक्ती रात्रंदिवस मामाच्या सानिध्यात आहे, जी व्यक्ती रात्रंदिवस मामाचं भजना कीर्तनामध्ये दंग आहे, रात्रंदिवस मामाची सेवेमध्ये रत आहे, त्या व्यक्तीच्या ठाई साक्षात मामा वास करतात. पण त्या व्यक्तीचा शब्द नाकारून जमत नाही. म्हणून आपल्या कारभारी भावांच्या या ठिकाणी सांगण्यावरून या ठिकाणी येण्याचा योग आला. आणि आधी करून असणारे संपूर्ण टाकळी ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, विनकरी बाबा आहेत, सर्व असणारे माझ्यापेक्षा वयाने ज्ञानाने अधिकाराने मोठे असणारे सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. गायनाचार्य दादा या ठिकाणी आहेत, चेतन दादा आधी करून असणारे नामदेव महाराज उभा, नामदेव महाराजांच्या कीर्तनात देव नाचत होता, इथं नामदेव महाराज वाजवायला आहेत, म्हणून आनंदाची गोष्ट आहे, तेही या ठिकाणी आहेत. आधी करून असणारी संपूर्ण मंडळी या संपूर्ण साथीदारांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि या ठिकाणी खरं पाहायला गेलं तर उपवासामुळे माझा काही एवढा जास्त आवाज नाही गेला, पण तरी सुद्धा सुंदर असा माझा आवाज तुमच्यापर्यंत पुरेपूर पोहोचवण्याचं काम जे करतात सुंदर असे सिस्टीमवाले दादा, सिस्टीमवाल्या दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. किती बॉक्स लावलेत नेमके, किती बॉक्स? इथं हे उभे तीन तीन दिसत आहेत, इथं चार आहेत. वा, वर तुतारे पण असतील ना. वा, एवढी सुंदर सिस्टीम. आणि मला सवय आहे बाबा, आमचे गुरुवर्य बाबा सांगतात एखाद्याची स्तुती करावी पण निंदा कधी करू नये. आपल्याला आणि चांगलं वाटलं की चांगलं म्हणावंच. म्हणून या ठिकाणी सुंदर अशी सिस्टीम आहे. खरं पाहायला गेलं तांत्रिक बिघाड होत असतात, पण सुंदर सिस्टीम आहे. करावं तेवढं कौतुक आपलंही कमी आहे. तुमचे अगदी विशेष करून आभार, कारण हे सोपं नसतं बाबा. का सोपं नसतं? कारण हे एक जर जळलं का नाही, म्हणजे जळू दे तसं मी काय म्हणत नाही, हा एक जर जळलं का नाही तर 10-12 हजाराचं नुकसान आहे. पण आपले कार्यक्रम चांगले व्हावे ह्याच्याकरता कशाची पर्वा न करणारे म्हणजे सिस्टीमवाले, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वाजवा वाजवा, आज थंडी गेली पाहिजे म्हणून तुमचे आभार. बरं, मला सवय आहे, विशेष करून मला सवय असते, म्हणजे आहे सुद्धा कौतुक करायचे बरं का. आमच्या भागात जर तुम्ही आला ना दादा, मी सिस्टीमवाल्याचं कौतुक करायला लागले ना, एक एक दोन दोन तास मी सिस्टीमवाल्याचं नुसतं कौतुक करते. आमच्या इकडच्या सिस्टीमवाल्या दादांना एवढं कौतुक आवडतं, एवढं कौतुक आवडतं, कीर्तन झाल्यानंतर 5-5 हजार रुपये बक्षीस देते. नुसते सिस्टीम आले, विचार करा. हे का नाही दादा? खरं सांगू, आमच्या इकडच्या सिस्टीम वाल्याचं काहीच कौतुक करत नाही, तरी तेवढं देतात. त्यांच्यापेक्षा तुमचं डबलच कौतुक केलं. मग ह्यांच्याकडनं किती पाहिजे? हा, कीर्तन झालं भेट घ्या म्हणजे झालं. ते दहा पण राहायचं, कीर्तन पण राहायचं, निवेत नका पाहिजे ते. पण नाही, सुंदर अशी सिस्टीम आहे, करावं तेवढं कौतुक आपलंही कमी. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे महिला मंडळ आता व्यवस्थित बसा, नीट बसा. उग माझ्याकडे बघून कोणी नाक डोळं जर मोडलं तर काय खरं आहे का माहितीये का? कारण आपल्या इथं आज एक नाही दोन दोन युट्यूब चॅनल आहेत, दोन दोन चॅनल उपस्थित आहेत बरं. आणि त्याच्यामुळं जर तुम्ही काही करा ते सगळं कॅमेऱ्यात रेकॉर्डिंग होणार आहे, फोनमध्ये रेकॉर्डिंग होणार आहे. आणि मी घरी गेल्यानंतर युट्यूब ओपन करणार आहे, मी बघणार आहे, तुम्ही बघायचे. बरं का, हे साधं सोपं गणित नाही. आणि म्हणून सगळ्यांनी आता व्यवस्थित बसायचं. कोण जांभळ्या देत होतं, कोण डुलक्या मारत होतं, कोण महाराजाकडे टकलन बघत होतं, कोण कीर्तन ऐकत होतं, हे सगळं त्याच्यात येणार आहे बरं. म्हणून सगळ्यांनी आता व्यवस्थित बसायची गरज आहे. विठाला विशेष सांगायचं म्हणजे आपल्या या पालखीचे असणारे सेवेकरी संत बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक 12 असा या नावाने असणारी युट्यूब चॅनल त्या दादांचा आहे. त्या दादांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. फार छोटस वय आहे, पण त्या छोट्याशा वयामध्ये जे लोक युट्यूब चालवतात ना त्यांना माहित असेल, युट्यूबवरती लाख सबस्क्रायबर होण्याकरता धडपड चालू असते. धडपड म्हणजे अहो 5 सबस्क्रायबर झाले तरी जेव्हा जीव येतो आपल्या, का 5 झाले, 5 झाले, 25 झाले, 25 झाले, 50 झाले, 500 झाले, 5000 झाले, आणि त्याच्याही वर जर गेलं तर काय वाटत असेल अंतकरणाला. आणि एवढंच काय, जे युट्यूब चालवतात ना त्यांना माहित असेल, ते गोल्डन बटन आणि सिल्वर बटन जे आपण म्हणतो ते मिळवण्याकरता अगदीच धडपड फार असते. कुणालाही ते सहजासहजी भेटत नाही, पण ह्या दादाला भेटलंय. ते सांगू का माहित आहे का? कारण त्याच्या चॅनलचंच नाव आहे बाळूमामांचा सेवक, बर का. जो मामांची सेवा करतो ना त्याला जीवनात कधीच काही कमी पडत नाही, या दादाकडे पाहून कळतं. म्हणून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि तेही या ठिकाणी आहेत, म्हणून तुमचे आभार. आणि दुसरं म्हणजे नांदेड जिल्ह्याचं वैभव, नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या बातम्या पुरेपूर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतात असे असणारे दादा, तुमचं नाव सांगा.
मिलिंद वाघमारे.
मिलिंद वाघमारे दादा, वा, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या. आणि आम्ही एकाच परिवारामध्ये मोडतो असं ते पहिल्यांदा म्हणले, कारण तुम्ही जीवर कीर्तन करून आलं, माझी सुरुवात तिथून झाली, त्यामुळे एका परिवारातले आपण लागलेलो आहोत आणि म्हणून तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणून त्यांचेही आभार. हे सोपं नाही बाबा, नुसतं आपल्याला वाटतं कॅमेरा उभा केला, फोन उभा केला, त्याला स्टँड लावलं की झालं. त्याच्या पाठीमागं किती कष्ट आहे हे फक्त त्यांनीच जाणं, त्यांनीच जाणं. हे आज एवढं उभा राहिलं ना, याच्या पाठीमागं फार मोठं कष्ट आहे. आज एवढ्या गारठीत एवढ्या लांबनं ते इथं आले का, तर फक्त एक बातमी देता यावी, सांगता यावं की टाकळी ग्रामस्थांनी किती मोठा सोहळा केलाय आणि टाकळी ग्रामस्थांनी मामांवरती किती प्रेम केलं हे दाखवण्याकरता एवढं सगळं आहे. आणि खरं पाहायला गेलं, जे लोक आपलं कौतुक करतात ना त्या व्यक्तीचं कौतुक करायला मागं सरायचं नाही, म्हणून दोघांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा. का माहितीये का, थंडीने असं जरा आकडून बसलोय आपण. टाळ्या वाजवले सगळे आपल्या शिरा इंद्रिय असे मोकळे होतात आणि उत्साह निर्माण होतो. उत्साह निर्माण झाला पाहिजे तर कीर्तन ऐकायला खरी मजा आहे. विठाल विठाल.